विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्ञानदीपच्या यूट्यूब चॅनलवर सर्वजण हा व्हिडिओ लाईव्ह पाहत आहोत, कारण का ज्ञानदीप अकॅडमीमध्ये विविध भरतीच्या तयारीसाठी वनरक्षक असेल, पोलीस भरती असेल किंवा आता येणारी एस एस सी जी डीची भरती असेल, यासाठी विद्यार्थी तयारी करत आहेत. आणि आपण पाहत आहोत हे सर्वच्या सर्व विद्यार्थी पूर्णपणे घामाने चिंब झालेले आहेत आणि यांचे या चारशे मीटरच्या ट्रॅकवर पंधरा राऊंड कंप्लीट झालेले आहेत. तरी पण आता एक स्टॅमिनासाठी, एक स्प्रिंटसाठी त्यांना शंभर मीटरच्या स्प्रिंटला उद्याच्याला कुठेही पायात इंजुरी होणार नाही किंवा पायाला म्हणजे हे करणार करता येणार नाही, त्यासाठी आपण हा राऊंड घेत आहोत. सगळी रनिंग झाल्यानंतर प्रत्येकाचा स्टॅमिना काउंट केला जातो, कारण का जिथं ह्यांचा स्टॅमिना झिरो होईल, जिथं त्यांना वाटेल आता आता इथून पुढे मी काहीच करू शकत नाही, तिथून पुढे एक राऊंड मारण्याची क्षमता ठेवतात. आणि हे विद्यार्थी पूर्णपणे आपल्या या आठशे मीटरचा सॉरी चारशे मीटरचा एक राऊंड मारताना पूर्ण त्यांची ताकद पणाला लावून ते चारशे मीटरचा राऊंड हे कमीत कमी एक मिनिटाच्या आतमध्ये कंप्लीट करतात. बरेच विद्यार्थी हे पंचेचाळीस सत्तेचाळीस सेकंदामध्ये कव्हर करतात. मित्रांनो, असे स्प्रिंट मारल्यामुळं तुम्हाला उद्याच्या पोलीस भरतीसाठी जे काही तुम्हाला शंभर मीटरचं ट्रॅक मार्क गुण मिळवायचे, पंधरा पैकी पंधरा गुण मिळवण्यासाठी तुम्ही अशा स्प्रिंट मारत राहा. तुम्हाला शंभर टक्के उद्या शंभर मीटरसाठी चांगल्यात चांगले गुण घेण्यासाठी अशा प्रकारचे राऊंड हे कामी येतील. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा व्हिडिओ जास्त न लांबवता लगेच तुमच्या समोर हा पूर्ण एक राऊंड लाईव्ह विद्यार्थी करत आहेत, पाहत राहा. अठ्ठेचाळीस सेकंदामध्ये हा विद्यार्थी आलेला आहे. बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, एक मिनिट, एक दोन, एक तीन, एक चार, एक पाच, एक सहा, एक सात, एक आठ, एक नऊ, एक दहा, एक अकरा, एक बारा, एक तेरा, एक चौदा, एक पंधरा, एक सोळा, एक सतरा, एक अठरा, एक एकोणीस, एक वीस, पाहत आहोत आपण सर्वजण एक मिनिट वीस सेकंदाच्या शेवटच्या विद्यार्थ्यासहित आलेले आहेत आणि असाच दररोज जर राऊंड मारत राहिलं तर तुमच्यामध्ये येणारा जो दम आहे हा नक्कीच कमी झाल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला.